नमस्कार मित्रांनो, मी सूरज पुरारकर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Kala Bhatkanti. आज मित्रांनो आपण वालाचं बिरडं बनवणार आहोत. प्रामुख्याने कोकणामध्ये ही भाजी बनवली जाते. तर वाल हे कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात केले जातात. ज्या ठिकाणी वाल केले जातात त्या ठिकाणी वाल झाल्याच्या नंतर त्यांचे काही दाणे त्या शेतामध्ये पडून राहिलेले असतात आणि ज्या वेळेस पहिला पाऊस येतो तेव्हा ते दाणे पुन्हा वरती उगवतात. उगवल्यानंतर त्यांचे छोटे रोप तयार होतात. त्या छोट्या रोपांना त्या शेतातनं काढून घरी आणून त्यांचे बुंदे तोडून मग ती भाजी छानपैकी छोटी चिरून त्याची भाजी तयार केली जाते. तर मित्रांनो, तसंच आपण आज वालाचं बिरडं बघणार आहोत. तर चला पुढील रेसिपी बघूया. तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे आपण भाजीसाठी लागणारे साहित्य घेतलेलं आहे. कांदा चिरून घेतलेले आहेत दोन, एक छोटा टोमॅटो, मिरची, लसूण आणि भाजी चिरून घेतली आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम एक कढई घेऊन त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये आपण जिरं घातलेलं आहे. जिरं तड तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लसूण आणि मिरची मिक्स करून घेणार आहोत तेलामध्ये. ती परतळून आपण घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण कांदा घेतलेला आहे, जो आपण दोन बारीक चिरलेले कांदे होते ते आपण त्याच्यामध्ये परतवतोय, छान मिक्स करून घेतोय. कांदा आपण छान परतळून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. तोपर्यंत आपण कांदा छान परतळून घ्यायचा आहे. मित्रांनो पाहू शकता, आता आपण ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान परतळून घ्यायचा आहे, जोपर्यंत ते छान गळत नाहीत. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. मिठामुळे कांदा आणि टोमॅटो चांगला पोळला जातो. त्यानंतर आपण यामध्ये हळद आणि आपल्या घरातील लाल तिखट हे दोन आपले मसाले घालून आपण छान कांदा आणि टोमॅटो परतळून घेणार आहोत. साधी आणि सोपी रेसिपी आहे, वर्षातून एकदा आपल्याला खायला मिळते. भाजीसुद्धा फार छान लागते. तर मित्रांनो, कापलेली होती ती आपली बिरडा भाजी आपण ह्याच्यामध्ये घातलेली आहे. जो कांदा टोमॅटोची आपण ग्रेव्ही बनवली होती त्याच्यामध्ये आपण चिरलेली भाजी टाकून घेतलेली आहे, तीसुद्धा आपण छान परतळून घेणार आहोत. तर मित्रांनो पाहू शकता, मस्त हिरवीगार तुम्हाला भाजी पाहायला मिळत आहे समोर आणि खायला देखील रुचकर लागते. सकाळच्या न्याहारीसाठी आपण ही भाक भाजी बनवतोय. भाकरी आणि भाजी हा कॉम्बिनेशन खूप भारी असतो मित्रांनो बिरड्याच्या भाजीचा, आणि खूप टेस्टी भाजी लागते. तुम्हीसुद्धा एकदा करून पहा नक्कीच. तर मित्रांनो, परतवून घेतल्यानंतर आपण कढईवरती झाकण ठेवून त्या झाकणावरती पाणी घातलेलं आहे.
मित्रांनो, आपण ताटामध्ये पाणी ठेवलं होतं आणि भाजी वाफेवरती आपण एक पाच मिनटं शिजवून घेतलेली आहे. तुम्ही समोर पाहू शकता भाजी किती छान पद्धतीने शिजलेली आहे, मस्त भाजी. तर मित्रांनो, हा होता आजचा बेत, वालाचं बिरडं आणि भाकरी. तर मित्रांनो, पाहू शकता सकाळची न्याहारी आहे, भाकरी आणि वालाचं बिरडं सोबत आंबा. तर मित्रांनो, कशी वाटली रेसिपी नक्कीच मला कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.